नेहरू आणि वाद जणू काही समीकरणच झालंय. पंडित जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या डिस्कव्हरी ऑफ इंडिया या पुस्तकात शिवाजी महाराजांना वाट चुकलेला देशभक्त, लुटारू आणि दगाबाज म्हणत महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळण्याचा प्रयत्न केला. अफजल खानाला भेटीसाठी बोलावलं त्यावेळी शिवाजी महाराजांनी त्याच्या पोटात वाघनखं खुपसली हे कृत्य पंडित नेहरूंना विश्वासघातकी वाटत होतं. त्या काळी नेहरूंच्या पुस्तकातील लिखाणावरून मोठा वाद झाला. काँग्रेसलाही टीकेचं धनी व्हावं लागलं होतं. खरं तर शिवाजी महाराज हे मराठी माणसाच्या आस्थेचं प्रतीक आहे. त्यांचा अपमान कोणीही सहन करू शकणार नाही. परंतु सिंधुदुर्गातील मालवणमध्ये झालेल्या दुर्घटनेवरून विरोधक राजकारण करू पाहतायत. त्याच पार्श्वभूमीवर देवाभाऊंनी आता काँग्रेसला चांगलाच आरसा दाखवलाय.
महाविकास आघाडीने याचे उत्तर दिलं पाहिजे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलं त्याबद्दल महाविकास आघाडी माफी मागणार आहे का?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यात अतिशय वाईट पद्धतीने राजकारण सुरू झालंय. शिवाजी महाराजांच्या नावानं विरोधकांनी राजकारण करणं ही दुर्दैवी बाब आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभा राहणं महत्वाचं आहे.